छबी सिनेमाचे मुख्य पात्र ज्यांच्या अवतीभोवती हा पिक्चर फिरतो ते ध्रुव छेडा सर हिरो इथे आलेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या हिरोईनचे जे काम केलेलं आहे सृष्टी बाहेकर, त्या पण इथे उपस्थित झालेल्या आहेत. आता आपण या पत्रकार परिषदेला सुरुवात करत आहोत. आपल्याकडून जे प्रश्न असतील आपण आमच्या ह्या दोघी कलाकारांना विचारावं असं मी आपणास विनंती.
काही ब्रीफिंग करा, काहीतरी सांगा. तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
नमस्कार, अ, माझं नाव सृष्टी विजय बाहेकर. अ, मी मूळ गोंदियाची आहे. अ, मी दहावीपर्यंतचं शिक्षण गो- गोंदियात केलं. अकरावी बारावी इथेच नागपूरला शिकले आहे. अ, त्यानंतर मी बी डी एस केलंय. अ, मग मी डेंटिस्ट झाले. डेंटिस्टचा अभ्यास करताना मी थिएटर केलं, एकांकिका स्पर्धा केल्या. अ, त्यानंतर अ, इंडिया के मस्त कलंदर हा सोनी सबवर शो यायचा, त्यावर मी फायनलिस्ट झाले होते. आणि मग बी डी एस संपल्यानंतर माझी पहिली मालिका जय जय स्वामी सर समर्थ कलर्स मराठीवर, त्यानंतर अ, तुमची मुलगी काय करते, कारण कुणाला माफी नाही सोनी मराठीवर, आणि शिवा ह्या मालिकेत अ, मी अ, दिव्या हे पात्र साकारलंय, अ, जे झी मराठीवर येत होतं. आत- अ, तुमची मुलगी काय करते आणि शिवा ह्या दोन सिरियल्स करताना मला अ, छबीसाठी फोन आला. अ, छबी अ, हा एक मराठी मराठी चित्रपट आहे, अ, ज्या- ज्याचं जॉनर ड्रामा थ्रिल सस्पेन्स असं आहे. अ, ही एका फोटोग्राफरची गोष्ट आहे. ध्रुव अजून डिटेलमध्ये सांगेलच. अ, खूप छान गोष्ट आहे. अ, कोकणात शूट झालंय हे. सिनेमॅटिकली, व्हिज्युअली खूप सुंदर अ, तुम्हाला कोकण बघायला मिळणार फिल्ममध्ये. आणि सस्पेन्स असल्यामुळे एक्झॅक्टली गोष्ट काय आहे हे मा- हे मी सांगता नाही येणार मला आता. ती अ, ते फिल्म बघितल्यावरच तुम्हाला कळेल. अ, तर अ, नागपूरकरांना हीच व- विनंती आहे किंवा आपल्या विदर्भाच्या लोकांना हीच विनंती आहे की त्यांनी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बुकिंग करून अ, हा मराठी चित्रपट बघावा आणि मराठी चित्रपटाला अ, उत्साही अ, हे करावं, पुढाकार द्यावा. धन्यवाद. मग मी आता हा.
नमस्कार नागपुर, मेरा नाम ध्रुव छेड़ा है और मेरी जर्नी स्टार्ट हुई थी फर्स्ट एडवर्टाइजमेंट सोना चांदी च्यवनप्राश शाहरुख खान सर के साथ किया है मैंने, और उसके बाद मैंने मेरे स्कूल कल्चर्स एक्टिविटीज़ में ड्रामा में पार्ट लेता था और बाद में ही आगे चलते मैंने शामक दावर में एज ए डांसर मैंने अपनी जर्नी स्टार्ट की। तो वहाँ पे as a background dancer actors लोग के मतलब बैक- अ, पीछे डांस करने में, तो वहाँ से मुझे एक, अ, ये जर्नी की स्टार्टिंग हुई कि एक ड्रीम था जो मैं हमारे दोस्तों के साथ देखता था कि यार हम कभी आगे नाचेंगे और हमारे पीछे लोग कब नाचेंगे। तो वो आज जो सपना है आज पूरा हुआ है। मेरे मूवी में एक गाना है होय महाराजा, तो उसमें मैं डांस कर रहा हूँ और मेरे साथ में मेरे डांसर्स भी हैं। सो मेरे लिए एक अचीवमेंट है, जो एक ड्रीम देखा था वो पूरा हो रहा है। और छबी में मेरा किरदार एक फोटोग्राफर का है, एक पैशनेट फोटोग्राफर है जिसे आगे एक अ, उसका आइडियल है जो मूवी में वर्धन पाठक करके नाम है, उनके साथ उनको फोटोग्राफी करना है, आगे उनके साथ काम करना है। तो एक कॉन्टेस्ट होता है जिसमें मैं फोटोग्राफी के लिए एक गांव जाता हूँ ताकि मैं मेरे कंपटीशन में फर्स्ट आ सकूँ और उनके साथ काम करने का मौका मिले मिले। बट होता ऐसा है कि मैं जो फोटोज ले रहा हूँ वो किसी को दिखता नहीं है। तो वो ये एक सस्पेंस मूवी बाद में जाता है, जो कि एक मतलब ड्रामा थ्रिलर था और थ्रिलर से एक सस्पेंस पे जाता है। तो आप सब थिएटर में आके देखिए, ये मूवी बहुत अच्छी बनी है। इसके म्यूजिक, गाना बहुत सुंदर है, बहुत सुंदर लोकेशन में शूट किया हमने। सो बस ये विनंती है कि आप सब ट्वेंटी फिफ्थ सितंबर को रिलीज हो चुकी है और हमें हमारे ऑडियंस से बहुत अच्छे रिव्यूज मिल रहे हैं। लोगों को ऐसा लग रहा है कि ऐसे रिव्यूज आ रहे हैं कि सर हम लोग ने ये मूवी देखा है तो ऐसा लग रहा है कि हम लोग यहाँ पे बैठ के हम लोग हमारे गांव घूम कर आए हैं। तो बहुत अच्छा रिस्पॉन्स आ रहा है। Thank you.
He movie Marathi आहे की हिंदी आहे?
ही मूवी मराठी आहे आणि छबी म्हणजे एक इमेज.
छबी, छबी म्हणजे काय? हिंदी हिंदी वर्ड.
छबी मीन्स एक चित्र, इमेज जो हमारे अ,
हा शब्द हिंदीमध्ये येतो.
अ, नाही, छबी म्हणजे
हिंदीमध्ये.
मराठीत बोलतोच
मराठी
मराठीमध्ये पण आहे.
ना आपण, नाही का?
मराठीत नाही म्हणत ना?
तो छबी काय होतं मराठीत?
छबी नाव,
छबी नाव आहे,
छबी, छबी.
नाव आहे त्या मुलीचं,
छाव आहे, मुलीचं नाव आहे.
हा, तर ते ठेवण्यामागं छाया, छाया मराठीमध्ये छाया म्हणतात, तर ते
ज्या मुलीवर गोष्ट आहे.
हो, बट हे एक मुलीचं नाव आहे छबी.
अच्छा, तर मुली मुलीवर आधारित ठेवलंय का?
हो
पंचवीस सप्टेंबर पासून आपण पूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित केलं, परंतु प्रेस एकोणतीस ला घेत आहे, काय कारण?
म्हणजे
कारण तिकडे प्रमोशन्स प्रमोशनसाठी आम्ही ओव्हरऑल फिरतच आहे रिलीज व्हायच्या आधीपासून.
हो, कारण खूप
अं, तर सगळे दौरे करत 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 बाबांची खूप इच्छा होती की हे माझं होमटाऊन आहे तर आपल्या इथे आपण केलंच पाहिजे. सो तसं तारखा आपण जसं मॅनेज होईल तसं थोडा उशीर झाला, पण एक भेट द्यावी म्हणून आम्ही आलोय.
म्हणजे ऑलरेडी ऑलरेडी चित्रपटगृहात तेव्हा पिक्चर रिलीज झालेली आहे, रिलीज झालेली आहे आणि बघतोय.
रिलीज झालाय. हो, सब इथे सब म्हणजे बाकी इतर ठिकाणी सव्वीस पासून झालाय, मुंबईच्या काही चित्रपटगृहांमध्ये पंचवीस पासून केलाय आपण.
हा.
हो.
आपली भूमिका काय आहे त्याची?
काय?
आपली भूमिका काय आहे आपली?
माझी भूमिका, अ, माझ्या भूमिकेचं नाव वेदिका आहे, अ, जी पार्थ, म्हणजे जो फोटोग्राफर असतो तो पार्थ आहे, त्याची गर्लफ्रेंड ही वेदिका असते. अ, ही एक अ, मुंबईतली मॉडर्न इंडिपेंडंट मुलगी दाखवली आहे. अ, ती इमोशनल आहे पण प्रॅक्टिकल पण आहे. त्याच्यामुळे ज्या काय गो- ज्या काही गोष्टी पार्थ सोबत घड घडतायत तर तिला त्याची काळजी आहे. त्याच्यामुळे तुम्ही ट्रेलरमध्ये ट्रेलर बघितलं असेल तर ट्रेलरमध्ये पण दिसतंय की ती सतत त्याच्या मागे अं, एक नॅगिंग करते की नाहीये त्या फोटोजमध्ये कोणी नाहीये कोणी. सो ती ते काळजी अं, ती काळजी आहे तिची पार्थ बद्दल म्हणून, आणि सिच्युएशन तशी क्रिएट झाली आहे. पण ते आता ओव्हरऑल गोष्ट काय आहे हे फिल्म बघितल्यानंतर कळेल.
ओके.
कोकणात अं, एक साठ सत्तर पर्सेंट कोकणात आणि थोडस काही चंक मुंबईत.
तर आपला काय वाटा आहे पिक्चरमध्ये? आपलं काय पिक्चर?
माझी मुलगी आहे.
बस एवढंच आहे.
हा.
माझ्या मागे ते खंबीरपणे उभे उभे होते पहि- अं, पहिल्या दिवसापासून. हाच म्हणजे मी उभी आहे त्या- त्याच्यात त्यांचा खूप मोठा वाटा आहे.
तुम्ही डॉक्टरचा पेशा सोडून इकडे आले होते कसा?
अं, लहानपणीपासून हौस होती, पण ती कुठे ना कुठे, अं, आता मी गोंदियात वाढली आहे, त्याच्यामुळे अं, एवढं एक्सपोजर नव्हतं, अं, माहिती नव्हतं, अं, कुठे काय करायचं, कोणाला सांगायचं. हौस होती पण ती मनातच राहिली, जी मुंबईत गेल्यावर बाहेर पडली.
किती वर्ष झाले मॅम तुम्हाला या क्षेत्रात?
आता पाच वर्ष.
पाच वर्ष कंप्लीट झाले.
हा, अं, मुंबईत दोन हजार पंधरा ला गेले मी.
सुरुवात
दोन हजार सोळा पासून मी थिएटर करते, पण कमर्शियली म्हणजे प्रोफेशनली विचाराल तर पाच वर्ष, तसं विचाराल तर दोन हजार सोळा पासून.
अच्छा, थिएटर आणि
खूप छान, खूप छान. अं, कोकण कोकणातले बरेच स्पॉट्स असे आहेत, आपल्या विदर्भात पण आहे, पण अं, आपल्या विदर्भाचा प्रॉब्लेम असा आहे की कनेक्टिव्हिटी इकडे कमी आहे, जी तिकडे पटकन लोक जायला आणि इकडे आपल्याला ते क्रिएट करण्याची खूप गरज आहे खरं तर. सो तिथले ब- बरेच लोकेशन्स, बीचेस म्हणा, हे म्हणा, ते खूप अनटच्ड आहेत. त्याच्यामुळे अं, तिथलं आपलं नॅचरल सौंदर्य फिल्ममध्ये तुम्हाला दिसून पडेल. आणि अं, खाण्याची पण मजा आहे कोकणात. अं, सोलकढी वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तिकडे रोज सकाळ संध्याकाळ मजा शूटिंग करताना.
किती गाणी आहेत त्याच्यात?
दोन गाणी आहेत, रोहन रोहननी म्युझिक केलंय.
हा बता.
हाँ, अ, दो सॉन्ग्स है, एक तो होय महाराजा है और एक येवा आपल्या कोकणात है. तो फर्स्ट एक ऐसा सॉन्ग है होय महाराजा, जो एक अपकमिंग वेडिंग सॉन्ग होगा और I am sure अगर आपने नहीं देखा है तो प्लीज देखिए ये गाना, आपको भी वो एनर्जी, वो एक ये हल्दी का सॉन्ग है और मैं मुझे पता है कि महाराष्ट्र में हल्दी is very important function, तो ये इतना बेहतरीन सॉन्ग बना है, आप सबको बहुत अच्छा लगेगा. और येवा आपला कोकणात एक ऐसा सॉन्ग है जो आप उसको लूप में सुन सकते हो. एक बार आपने सुन लिया, आप ट्रैवल करो तो इतना सुंदर है, आपको इतना पीस लगता है सुनकर और उसमें जो लोकेशंस दिखा है सिनेमैटोग्राफिकली बहुत ब्युटीफुल है.
आर्या आंबेकर अ, गायली आहे हे होय महाराज.
बाकी कलाकार का केले आहे?
बाकी कलाकार.
बाकी कलाकार अ, तेच ऍक्च्युली.
बिझी आहे, त्यांचं काहीतरी शूट चाललंय, कोणाचं शूट चालू आहे, कोणाचं नाटकाचं.
हा, कोणाचं शूट चालू आहे, कोणाचे नाटकांचे प्रयोग आहेत, कोणी फॉरेन मध्ये आहे.
हो, डायरेक्ट पण प्रमोशनसाठी येस, डिवाइड चाललंय.
आम्ही आता टीम डिवाइड केली, अर्धी माणसं कोकणात गेली आहे, आम्ही इकडे आलो.
हो, येस.
डायरेक्टर कोण आहे?
अद्वैत मसूरकर अ, म्हणून आहेत.
डायरेक्ट. हो,
अ, त्यांची पण डेब्यू फिल्मच आहे. दिग्दर्शक त्यां- दिग्दर्शन त्यांनी पण फर्स्ट टाइम, फिल्मचं दिग्दर्शन फर्स्ट टाइम केलंय त्यांनी पण.
टोटल किती लोक आहेत तुम्ही या चित्रपटात?
फोर्टीन,
चौदा कलाकार, चौदा कलाकार आहेत
चौदा कलाकार आहेत.
चौदा
आणि अ, बरेच सिनियर कलाकार आहेत फिल्ममध्ये, अ, जसं की मकरंद देशपांडे, समीर धर्माधिकारी, शुभांगी गोखले, राजन भिसे, संजय कुलकर्णी, लीना पंडित, अ, जयवंत वाडकर आणि अ, हे सोडून यंग जनरेशन मधले अनघा अतुल, रोहित रा- लाड, ज्ञानेश असे ओव्हरऑल चौदा कलाकार आहेत.
हम्म.
पच्चीस सप्टेंबर पासून तुमची पिक्चर छबी रिलीज झाली आहे, तर तीन दिवस झाले, तीन ते चार दिवस, किती आता कमाई झाली असेल?
हा जी.
ते आता कमाईचं काय, आम्हाला गर्दी,
पब्लिकचा रिस्पॉन्स वगैरे?
रिव्ह्यूज चांगले आहेत.
रिव्ह्यूज खूप चांगले येतो है. अ, सब लोग को मूवी बहुत पसंद आ रही है. इनफैक्ट हम लोग एक दिन, I guess दो दिन पहले ही हम लोग पांच थिएटर्स में विजिट किया था, जहाँ पे अस्सी परसेंट ऑक्यूपेंसी था मूवी में और सब लोग का रिव्यूज इतना हमको अच्छा अच्छा मिल रहा है, बहुत ज्यादा प्यार मिल रहा है लोगों से. लोग बोल रहे हैं कि ऐसी मराठी मूवी हमने ऐसे देखी नहीं है जो ऐसे स्टाइल में बनी है. ऐसा लग रहा है कि हम कोई बॉलीवुड मूवी देख रहे हैं, क्योंकि उसका जो कलर और जो सिनेमेटोग्राफी है इतना सुंदर है और सबको काफी पसंद आ रहा है.
सिनेमॅटो.